जो मोर्चा आयोजित केलेला आहे ते नेतृत्व करणारे रमेशजी बारसकर व त्यांचे सर्व सहकारी, खऱ्या अर्थानं हा मोर्चा काढायची वेळ प्रशासनाने येऊ देऊ नये, कारण का ही वयोवृद्ध माणसांचा मोर्चा आहे, ज्यांना गावातनं बाहेर पडता येत नाही, चालता येत नाही, फिरता येत नाही, अशाचा हा मोर्चा आहे. खऱ्या अर्थानं वस्तुस्थिती पाहिली, संजय गांधी निराधार असेल, तिथल्या सर्व योजना असतील. मी तहसीलदाराला विनंती करतो की आपण जो आपला तहसीलदाराचा स्टॉप आहे त्या ठिकाणी गावच्या कोतवाल सहित, तलेटा तलाट्यासहित, सर्कल सहित आपल्याकडे एवढी प्रशासनाची लोक असताना सुद्धा आपण त्या वयोवृद्ध माणसाला या ठिकाणी मोहोळसारख्या ठिकाणी आपण बोलवून घेतात, हे खरे मूर्खपणाचे लक्षण आहे. आपला शासनाचा पगार देऊन आपण तलाठी तिथं नेमलेला आहे, शासनाचा पगार देऊन कोतवाल तिथं नेमलेला आहे, शासनाचा पगार देऊन पोलीस पाटील त्या ठिकाणी नेमलेला आहे, शासनाचा पगार देऊन ग्रामसेवक त्या ठिकाणी तिथं नेमलेला आहे, शासनाचा पगार देऊन अंगणवाडी सेविका त्या ठिकाणी नेमलेल्या आहेत, शासनाचा पगार देऊन ग्रामसेवक त्या ठिकाणी आरोग्य अधिकारी त्या ठिकाणी त्या ठिकाणी नेमलेला आहे. कमीत कमी एका गावामध्ये कमीत कमी पन्नास चाळीस ते पंचेचाळीस कर्मचारी शासनाचे एका एका गावामध्ये नेमलेले आहेत, तरी देखील एखाद्या वयोवृद्ध माणसाला तो मयत आहे का जिवंत आहे हे पाहण्यासाठी आपण या ठिकाणी तहसील कार्यालयामध्ये बोलवत आहे, हे खऱ्या अर्थानं मूर्खपणाचे लक्षण आहे. आपण त्या ठिकाणी जिल्हा कर्मचाऱ्याला सांगू शकता, त्या त्या घरी जावा, त्याचा सर्वे करा, तो मयत आहे का नाही, तो जिवंत आहे का नाही ही चौकशी करा, त्याचा अहवाल आपण या ठिकाणी आम्हाला पाठवा आणि आम्ही नंतर पगारी चालू करतो. वस्तुस्थिती खरी आहे, परंतु त्या ठिकाणी कर्मचाऱ्याला तुम्ही फक्त वाळूचे पैसे घ्यायला त्या ठिकाणी पाठवता, दारूचे पैसे घ्यायला त्या ठिकाणी पाठवतो, मटक्याचे पैसे घ्यायला त्या ठिकाणी पाठवतात आणि मात्र या वयोवृद्ध लोकांना ज्या ठिकाणी त्या मुला त्या त्या ठिकाणी वयोवृद्ध लोकांना एसटीत चढता येत नाही, त्या ठिकाणी वाहनात चढता येत नाही, अशा लोकांना मात्र तुम्ही ह्या ठिकाणी तहसील कार्यालयामध्ये बोलवता. किती तुमचं मूर्खपणाचं लक्षण आहे. ही वस्तुस्थिती चालणार नाही, कारण का तुम्ही या ठिकाणी मूर्खपणाचं लक्षण या ठिकाणी वाळूचा ठेका त्या ठिकाणी चालवता तहसील कार्यालयाच्या माध्यमातून, त्या ठिकाणी वसुली त्या ठिकाणी करता, परंतु आमच्या माता भगिनीला वयोवृद्ध आजी लोकांना आजोबाला त्या ठिकाणी अतिशय रमेशजी बारसकर यांना चांगली कल्पना सुचली, अतिशय काट्या घेऊन आपण या ठिकाणी आलात, परंतु पुढच्या वेळेस तहसीलदारच्या अंगावर काट्या पडतील याची भूमिका आपण त्या ठिकाणी लक्षात घेतली पाहिजे. ही वस्तुस्थिती खरी आहे.
वयोवृद्ध लोकांना सत्तर ऐंशी लोक वय झालेले अशा लोकांना आपण तहसील कार्यालयामध्ये बोलवतो, कारण का ते जिवंत आहेत का मेलेले आहेत बघायला. परंतु आपण कुठल्याही प्रकारची चौकशी या ठिकाणी करत नाही. आपण तहसीलदार तलाट्याच्या माध्यमातून चौकशी करावी, ग्रामसेवकच्या माध्यमातून चौकशी करावी आणि वेगवेगळ्या माध्यमातून चौकशी करावी. परंतु इथून पुढे एक वयोवृद्ध माणूस या तहसील कार्यालयामध्ये दिसला नाही पाहिजे, त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी बोलवलं नाही पाहिजे. ही तहसीलदार या नात्याने आपली जबाबदार आहे. ही जबाबदारी आपण यशस्वीरित्या पार पाडायला अशी आमची अपेक्षा आहे. कारण का आम्ही इथं तहसील कार्यालयामध्ये कायमस्वरूपी या ठिकाणी असतोय, आम्ही पाहतोय वस्तुस्थिती. मी आवर्जून या ठिकाणी रमेश बारसकरांचा मोर्चा आला, चांगला मोर्चा, मी तिथे बसलो होतो, मी आवर्जून या ठिकाणी आलो, कारण काही बोलायचं होतं. तहसीलदार आपण या ठिकाणी चांगलंच काम करताय, परंतु अशा वयोवृद्ध माणसाला तुम्ही या ठिकाणी बोलवून त्या ठिकाणी त्यांचं नुकसान करताय, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. पुन्हा एकदा हे काटे आता घेऊन रमेश बारसकर तुम्ही आलेले आहेत, परंतु हे काटे अधिकाऱ्याच्या पाठीवर पडल्याशिवाय राहणार नाही, ही वस्तुस्थिती सांगतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.